सहसा ऑक्टोबर-नोव्हेंबर महिन्यात उमलणारी सप्तपर्णी ही फुलझाडं यंदा जुलै महिन्यातच thane परिसरात फुलताना दिसत आहे. निसर्गाच्या नियमित ऋतुचक्रात हा बदल नोंदवला जात असून तो केवळ नैसर्गिक कुतूहल नाही, तर हवामानातील असंतुलनाचा गंभीर इशारा असल्याचं पर्यावरण तज्ज्ञांचं म्हणणं आहे. सप्तपर्णी झाडांची फुलण्याची वेळ ही नेहमीच गणपती नंतरची म्हणजेच ऑक्टोबरच्या प्रारंभीची असते. या झाडांची फुले हिरवट पांढऱ्या रंगाची असून त्याचा विशिष्ट उग्र सुगंध संध्याकाळी व रात्रीच्या वेळेस दरवळतो. शहरातील बगीचे, रस्त्यांच्या कडेला आणि सार्वजनिक संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात ही झाडे लावली जातात. मात्र यंदा पावसाळा सुरू होताच म्हणजे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच या झाडांनी फुलांची चाहूल दिली आहे. त्यामुळे अनेक नागरिक आश्चर्य व्यक्त करत आहे. पर्यावरण अभ्यासकांनी देखील या घटनेचा अभ्यास करताना यामागे हवामानातील अनियमितता, तापमानातील चढउतार आणि ऋतुचक्रातील गोंधळ हे प्रमुख कारण असल्याचं स्पष्ट केलं आहे. वृक्षशास्त्रज्ञांच्या मते झाडांना फुलण्यासाठी विशिष्ट तापमान, आर्द्रता आणि प्रकाशमान आवश्यक असतं. मात्र गेल्या काही वर्षांपासून जागतिक हवामान बदलामुळे या घटकांमध्ये असमान बदल होत असून त्यामुळे झाडांचे नैसर्गिक वेळापत्रक ढासळत असल्याची माहिती ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर नागेश टेकाळे यांनी या ठिकाणी दिली आहे.